शेतकरी मित्रांनो, आपल्या गोट्यावरती छोटंसं एक बाळ जन्माला येतं, गाईचं पाडी जन्माला येते किंवा रेडकू जन्माला येतं. खरं तर ते छोटं रेडकूच आपल्या गोट्याचं भविष्य आहे आणि त्या गोट्याच्या भविष्याला आपण पहिल्या तासाभरात कसं सुप्रीम बनवू शकतो हे जाणून घेणार आहे. दोन गोष्टी जाणायच्या आहेत. एक, आईला कसं चांगलं ठेवायचं आणि दुसरं, बाळ सुदृढ आपली संतती कशी पुढची तयार करायची गोठ्यावरची ती आपण जाणून घेऊया. त्यामध्ये पहिलं, आपल्या झालेल्या गाईच्या बाळाला अर्ध्या तासामध्ये कोलेस्ट्रॉल म्हणजे गाईचा चीक आहे तो वजनाच्या दहा टक्के जनावराला पाजणं गरजेचं आहे. पहिल्यांदा आपण दहा टक्के वजनाच्या जनावराला चीक पाजणार आहे. चीक पाजल्यामुळं काय होतं, त्याला एनर्जी मिळते, रोग प्रतिकारक शक्ती म्हणजे अँटीबॉडीज त्याच्या शरीरात तयार होतात, प्रथिने मिळतात आणि ऊर्जा मिळते. या सगळ्या गोष्टी त्या जनावराला मिळाल्यामुळं ते जनावर भविष्यात आजारमुक्त राहण्यासाठी आणि चांगलं दुधाळ जनावर बनण्यासाठी फायदा होतो. दुसरा काय करायचं आहे, आईसाठी म्हणून काय करायचं आहे, तर आपल्या त्या छोट्याशा बाळाला सतत आईजवळ सोडा. त्याच्यामुळं आईच्या शरीरामध्ये ममत्व भाव म्हणजेच तिच्यामध्ये ऑक्सिटोसिन हार्मोन वाहील आणि ऑक्सिटोसिन हार्मोन जितक्या वेळा तिच्या शरीरामध्ये वाहत राहील त्याच्यामुळं त्या गायीची वार पडण्याची शक्यता ही लवकर होते, ज्यामुळं आईला परत गाभण राहण्यास किंवा गर्भधारणा करण्यास कोणतीही अडचण येत नाही, दुधावरती आपल्या कोणताही परिणाम होत नाही आणि आपला गोठा समृद्धीच्या दिशेनं आवर्जून चालतो. शेतकरी मित्रांनो, आईची आणि बाळाची ही काळजी अत्यंत घेणं गरजेचं आहे. या दोन गोष्टी करा, आपला गोठा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, असंच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आवर्जून करा. आणि आपला प्रश्न, छोटासा प्रश्न एक कमेंटमध्ये टाकून द्या, तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर आवर्जून आमच्याकडून दिलं जाईल. धन्यवाद.